वटवृक्ष श्री स्वामी समर्थ सेवा संस्थेतर्फे आम्ही वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिराचे सेवेकरी बांधव आज या ठिकाणी नेहमीप्रमाणे नित्य आरती करण्यासाठी एकत्र जमलो होतो. सुमारे सात वाजून पंधरा मिनिटांच्या टायमिंगला आम्ही आरती सुरू केली. आरती सुरू झाल्यानंतर दादा आणि त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी अक्कलकोट वारीसाठी पायी चाललेले आहेत. त्यांनी आपल्या मंदिरामध्ये आजू आजूबाजूला आल्यानंतर त्यांनी आसपासच्या लोकांना विचारणा केली की आम्हाला आज मुक्कामासाठी आजूबाजूला श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर किंवा दुसरं एखादं मंदिर आम्हाला सापडेल का, या ठिकाणी आमची योग्य ती सोय होईल. तर आजूबाजूच्या सर्व लोकांनी त्यांना सांगितलं की हो, केडगावमध्ये स्वामी समर्थ नगरमध्ये वटवृक्ष श्री स्वामी समर्थ सेवा संस्था या नावाने गेली पंचवीस वर्ष या ठिकाणी मंदिर आहे. मनोभावे सर्वजण सेवा करतात. त्या ठिकाणी भलं मोठं त्यांचं एक अध्यक्ष मंडळ, पूर्ण ट्रस्ट आहे. आम्ही त्या मंदिराचे सेवेकरी, आम्ही सेवेकरी बांधवांच्या वतीने आपणा सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. असाच स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहो ही स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी ओम.
विश्राम करायचा असेल तुम्ही करू शकता. आणि आम्ही जवळपास आता हे मंदिर म्हणजे फार महत्वाचं, एक एकरमध्ये आपण श्री स्वामी समर्थांचं मंदिर पारनेर. श्री स्वामी समर्थ. आज रांधे ते अक्कलकोट हा पायी दर्शन सोहळा दुसरा दिवस. काल रात्री मी सांगितल्याप्रमाणे कानिफनाथ मंदिर या ठिकाणी मी मुक्कामाला होतो आणि आज जात असताना दुसरा मुक्काम कुठं करावा ही एक भ्रांत माझ्या डोक्यात पडली होती. परंतु स्वामी समर्थ पाठीशी आहेत, मी वेळोवेळी बोललेलो आहे. केडगावमध्ये आल्यावर फक्त मी विचारलं या ठिकाणी मंदिर आसपास कुठे आहे का, तर सर्वांनी सांगितलं श्री स्वामी समर्थ देवस्थान मंदिर केडगाव या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं या ठिकाणी या मंदिराचे जे सेवेकरी मित्र परिवार जो आहे या ठिकाणी उपस्थित आहे. आणि योगायोगानं म्हणा किंवा स्वामींचा महिमा म्हणा, आम्हाला आरती या ठिकाणी आज भेटलेली आहे. त्यामुळं आज या ठिकाणी आम्ही मुक्काम करणार आहोत. वटवृक्ष स्वामी समर्थ सेवाभावी संस्था यांच्या वतीनं ही सगळी देखभाल या ठिकाणी केली जाते आणि आज आम्ही या ठिकाणी मुक्काम करणार आहोत. मी आपल्या श्री स्वामी समर्थ देवस्थान रांधे पारनेर यांच्या वतीनं आपलं खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
चार छप्पन झालेला आहे. आम्ही आहे केडगावमधील श्री स्वामी समर्थ मठामध्ये. अं, या ठिकाणी आमची रात्री झोप झालेली आहे. सुंदर असं मंदिर आहे. खूप प्रसन्न असं हे वातावरण आहे. खूप छान वाटलं. आणि आता आम्ही पुढील प्रवासासाठी निघालो आहे. आज केडगाव ते भिगवण असा आमचा अं, तिसऱ्या दिवसाचा टप्पा आहे. आपलं वरवंड इथे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी मुक्कामी असते आणि आज आम्ही पुन्हा अं, निघालेलो आहे अक्कलकोट व पायवारीसाठी. खूप भारी वाटते.
रिलॅक्स पद्धतीने चाललोय. झोपही खूप छान झाली काल केडगावमध्ये. श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये अतिशय खूप छान झोप झाली आमची.
अरे, आमच्या गाडीचा सारथी मयूर लामखडे आमची या ठिकाणी वाट पाहत असताना खूप रिलॅक्समध्ये. कसं वाटतं मयूर गाडी चालवताना?
रिलॅक्स, एकदम मस्त, एकदम मस्त.
हा ना. चला, आता नाश्त्याचे नियोजन केलंय का?
नाश्त्याचं नियोजन केलंय, पण आता सध्या एवढ्या सकाळचं काय दुकानं उघडे नाहीत, त्याच्यामुळं
चला पुढं जाऊ मग, पुढं जाऊ.
नाही, पुढं जाऊ.
पुढं बघू आपण.
बरं चला, निघू का आम्ही? या आमच्या मागे मागे या. मर्जी फार चालू करून गेलो समोर तर काय हाय जायला तू काय, तू पोलीस आहे मग आम्ही काय?
हा ते काय खातो
हा? चल आपलं साहेब. आत्ता आम्ही पोचलेलो आहो पाटसच्या टोल नाक्यावर.
अरे
अं, सकाळचे अं, किती वाजले?
नाश्ता वगैरे कंप्लीट झालेला आहे.
नाश्ता वगैरे करून अं, आत्ता आठ पंचेचाळीस शेहेचाळीस झालेले आहे. आम्ही निघालेलो आहो आत्ता अक्कलकोटकडे. आणि हा पाटसचा टोल नाका जो आम्ही आता पार करत आहोत. तर चालू आहे आमचा प्रवास असंच रमत गमत आनंदाने उत्साहाने.
आनंदाने, उत्साहाने, रमत गमत, स्वामी नावा स्वामींचं नाम घेत. हॅलो श्री स्वामी समर्थ. खरं सकाळचं वातावरण एकदम फ्रेश असतं ना, म्हणजे राजूर रोडच्या बाजूचा असो
एक नंबर. सकाळी लवकर अंतर आपलं
आणि रस्ता पण लय रिलॅक्स. इकडे बघा
बोल
श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या ठिकाणी जात असताना पायी यात्रेचा तिसरा दिवस आणि या दिवशी या ठिकाणी पाटसचा टोलनाका क्रॉस केल्यावर या ठिकाणी स्वागत हॉटेल आहे. आपल्या गावचे माजी चेअरमन आदरणीय श्री पोपट भाऊ आवारी यांच्या भाची, त्याचप्रमाणे या हॉटेलचे मालक अजित भाऊ देशमुख त्यांच्या सौभाग्यवती आहेत. त्यांनी आज आम्हाला या ठिकाणी नाश्त्यासाठी जो पाहुणचार केला त्याबद्दल मी त्यांचा आपल्या देवस्थानच्या वतीनं आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे दुपारच्या न्याहारीसाठी त्यांनी सात्विक जेवण आम्हाला घरगुती घरून बनवून आणून दिलंय, त्याबद्दल त्यांचं मनोभावे मी आपल्या देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ताई श्री स्वामी समर्थ. चला
हॉटेल स्वागत येथे नाश्ता क- झाल्यानंतर आता आम्ही पुढील प्रवासासाठी निघालेलो आहे. सुंदर असं जेवण झालेलं आहे. तर
खूप छान वाटतंय खरं तर. मला पोपट भाऊंनी खूप वेळा कॉल केला होता आज की, परंतु मोबाईल गाडीमध्ये असल्यामुळं आणि मयूर पुढं गेल्यामुळं मला ते कळलं नाही, परंतु खूप वेळा फोन आला. त्यानंतर मी मयूरने फोन आणून दिला का पोपट भाऊंचा फोन येतोय. त्यांनी सांगितलं पाटस या ठिकाणी आपल्या भाचीचं हॉटेल आहे, त्या ठिकाणी तुमची सोय करण्यात आली आहे.
इकडे इकडे गेला.
आणि खरं तर त्यांची भाची राधिकाताई या ठिकाणी आलेल्या होत्या. त्यांनी नाश्त्याची सोय तर केलेलीच आहे, परंतु ती करत असताना त्यांनी दुपारच्या न्याहारीसाठी सुद्धा अतिशय सात्विक असं जेवण बनवून दिलेलं आहे. त्यांनी घेतलेल्या या कष्टासाठी मी त्यांचं आपल्या देवस्थानच्या वतीने खूप खूप आभार मानतो.
सुंदर असं निसर्गरम्य असं ठिकाण आहे. घाटाच्या पायथ्याला आहे.
गुळाचा गुळाचा चहा घेण्यासाठी थांबावं म्हटलं, तर ते म्हटले खाली स्वामींचं मंदिर आहे. श्री स्वामी समर्थ.
कुरकुमच्या घाटातून आम्ही चाललेलो आहोत. घाट प्रचंड मोठा घाट. Kurkumbh M I D C.
अवेलेबल चौका. जय.
ही दुपारची न्याहारी आमची राधिकाताईंनी खूप सुंदर असं जेवण बनवून आम्हाला दिलेलं आहे. राधिकाताई, पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
सुंदर जेवण आहे. आणि आता
भाजी खूप छान झाली राधिकाताई.
आता एक वाजून गेलेले आहेत, सव्वा एक वाजले आणि वेळेत जेवण, वेळेत झोप. किती किलोमीटर चाललो आपण?
सकाळपासून आपण सकाळपासून आम्ही जवळपास बावीस किलोमीटरचं अंतर कापून आलोय. वीस ते बावीस.
हम्म.
परत ते रात्रीचे आता
मग
ते मळद नॉन स्टॉप
केडगाव. तेल काय
आलो ना आता.
किती नाही
अठ्ठावीस किलोमीटर झालं,
केडगाव चौफुला तिथून पुढे तीन किलोमीटर.
हा
तीस किलोमीटर आरामशीर अजून तीस किलोमीटर.
टाइमपास नाही केला पुढं.
हम्म.
सत्तावीस किलोमीटर आणि त्याच्या आधी तीन किलोमीटर, असं तीस किलोमीटर आजचं आमचं. सकाळी चार चार पाच वाजता, पाच पाच वाजता,
पाच चार वाजता उठलो, पाच वाजता चालायला चालू केला.
पाच ते आता एक वाजता आम्ही थांबलोय जेवण्यासाठी. तीस किलोमीटर आज आम्ही रनिंग कव्हर केलं. अजून आता एक तास आराम, झोपायचं आणि दोन अडीच तीनला पुन्हा भिगवणपर्यंत प्रवास.
आता मुळात गावात मुळात
हा, आता भिगवणपासून काही श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट पायी प्रवासाचा आज तिसरा दिवस. या दिवशी शिवबा संघटनेचे संस्थापक अनिल भाऊ शेटे आणि पारनेर तालुक्याचे तालुका अध्यक्ष शिवबा संघटना बबनदादा तनपुरे हे दोघेही अगदी तळमळीनं आपल्या पारनेर तालुक्यातून दोन युवक पायी प्रवास तीनशे पासष्ट किलोमीटरचा प्रवास करून आज अक्कलकोट या ठिकाणी जात आहेत आणि त्यांची विचारपूस करणं, काळजी घेणं आपलं कर्तव्य समजून या ठिकाणी ते आम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत. सर्वप्रथम मी त्यांचं आपल्या श्री स्वामी समर्थ देवस्थान रांदेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर शिवबा संघटना ही तळागाळातील शेतकऱ्यांसाठी असेल किंवा युवा मुलांसाठी असेल, गरजू व्यक्तिमत्वांसाठी असेल, अतिशय तळमळीनं काम करणारी संघटना आहे आणि या संघट अशा अशा प्रकारच्या संघटना खरं समाजासाठी हितकारक ठरतात. मी आदरणीय श अनिल भाऊ शेटे आणि तनपुरे साहेब या दोघांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ.
जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र जे रांदेगावचे जे स्वामी समर्थ देवस्थान आहे त्यांचे एक सेवेकरी आणि दुसरे सहकारी आमचे Yuvraj Zinjad यांनी गुरुपौर्णिमेनंतर या ठिकाणी पायी दिंडी स्वामी समर्थ या ठिकाणी जाण्याचा त्यांनी त्या ठिकाणी मनोदय व्यक्त केला आणि आज त्यांचा तिसरा दिवस आहे.
मानस
आज तीन दिवस झाल्यात. आज भिगवणच्या जवळपास त्यांचा आज हा पायी प्रवास या ठिकाणी पोहोचला आहे आणि खास त्यांची काळजीपोटी आज आम्ही बबनदादा असतील, मी असेल, आज त्यांना या ठिकाणी पाहण्यासाठी या ठिकाणी आलो. तर आज या ठिकाणी जवळपास किती किलोमीटर झाला असेल, एकशे पस्तीस किलोमीटर या तीन दिवसामध्ये त्यांनी या ठिकाणी आलेले आहे आणि अक्षरशः त्यांच्या पायाला या ठिकाणी फोड आल्यात.
एकशे पस्तीस
आम्ही आताच या ठिकाणी त्यांना त्यांचे पायी पाहिले तर त्यांनी बँडेज या ठिकाणी त्यांना बँडेज या ठिकाणी लावलेला आहे. म्हणजे स्वामींबद्दल किती भक्ती मनामध्ये असावी तर त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे युवराज आणि अनिलजी आहेत. आणि म्हणूनच त्यांच्या या पायी दिंडीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या या चौ आरोग्याची विचारपूस करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो होतो. त्यांना या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी.
रावणगाव या ठिकाणी आम्ही आलो आणि पावसाला सुरुवात झाली, पण युवराजने अगोदरच याचा अगोदर वारी केल्यामुळे त्याला ही माहिती होती आणि त्यांनी अशा पद्धतीनं रेनकोटची आमच्यासाठी सोय करून ठेवली होती. धन्यवाद युवराज.
आणि पाऊस चालू झालेला आहे.
गाव रावणगाव
पाऊस रावण गाव ना गावात पाऊस.
एक खूप मोठा किस्सा घडलाय रावणगावमध्ये. मी गुरुवारी आल्यावर सांगतो सर्वांना. खूप
सतत रस्त्याने जायचं आम्हाला.
हो हो हो. खडकी ते भिगवण या पट्ट्यात आम्ही आता प्रवास करत आहोत. दिवस ए डाळिंब दाखव ना, डाळिंब दाखव.
डाळिंब खाण्याची वेळ झालेली आहे आणि रक्त वाढतं म्हणून आता आम्हाला डाळिंब खायचं, तर आम्ही डाळिंब खाणार. हे बघा, हे डाळिंब, डाळिंबाचे दाणे बेड्या घालून सुद्धा खाते, पण आता हे आम्हाला घात नाही करणार, आम्हाला पोटासाठी चांगलं. संध्याकाळचे किती वाजलेत? किती वाजलेत?
साडेपाच सहा वाजले, सहा
सहा वाजलेले आहे संध्याकाळचे. आणि हा आमचा नाश्ता आहे चालता चालता, उत्तम आरोग्यासाठी.
आणखी पाच किलोमीटर आहे भिगवण.
अजून पाच किलोमीटर भिगवण आहे.
किती वाजले?
ठीक आहे. आणि हे आमची गाडी सारथी.
पावणे सात वाजले, पावणे सात.
आणि चल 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 चल, हे मयूर शेठ, चला मयूर शेठ.
हो, अचानकच.
संध्याकाळचे सात एकोणीस झालेत आणि भिगवण अजून चार किलोमीटर आहे. आणि आता आम्ही ऑन the vetch आहोत.
हा हा बरं बरं, पुढचा गुरुवार घ्यायचा का मग आता आईला?
वेळ पण भरपूर झालेला आहे, अजून चार किलोमीटर तर टप्पा गाठायचा आहे.
हा ठीक आहे.
चाललेलं आपले मजल दजल मजल करत आज भिगवणमध्ये मुक्काम.
बरं, हा हा, बरं ठीक आहे, चालेल. मग मी आल्यावर बघूया आपण कोणता मोकळा आहे त्या वही वहीला बघून मग तुम्हाला मी सांगतो मग.
बघूया कशी जागा भेटते, काय मठ भेटतोय की काय भेटतोय. एक किलोमीटर
श्री स्वामी समर्थ. आज रात्री पायी अक्कलकोट यात्रेचा तिसरा दिवस आणि आजचा मुक्काम आमचा भिगवण या ठिकाणी बालब्रह्मचारी मल्लिकार्जुन यांचा खूप मोठा मठ आहे आणि त्या मठामध्ये ही सोय करण्यात आलेली आहे. खूपच चांगला मठ आहे, भव्य दिव्य आहे. मला वाटतं आपल्या पारनेर तालुक्यातील निळोबा रायांची पालखीही या ठिकाणी मुक्कामी असते. तर आजचा मुक्काम या ठिकाणी करून सकाळी पाच वाजता आम्ही या ठिकाणी अक्कलकोटला रवाना होऊ. श्री स्वामी समर्थ.
आमचा ह्या मंदिरामध्ये आम्ही करणार आहोत. हे शंकराचं मंदिर आहे, भरपूर मोठी जागा आहे, सुंदर असं हे मंदिर.